नमस्कार मंडळी, मी अनुराधा मुजुमदार, बऱ्हाणपूर. Ashadikartikivari Mahamandal यांनी आयोजित केलेल्या लघुकथा स्पर्धेसाठी मी माझी लघुकथा सादर करते आहे, कोरोनाचे काहूर. कोरोना व्हायरस नाईन्टीनची ती अगदी नुकतीच सुरुवात होती. कुणालाच या कोरोना व्हायरसविषयी फारशी माहिती नव्हती. सर्वेशलाही त्याबद्दल फारशी माहिती नव्हती. पण कोरोनाच्या इन्फेक्शनमुळे मात्र अमेरिकेतच नव्हे तर इतर अनेक देशातही हे कोरोनाचे वादळ धुमाकूळ घालत होते. काही कळायच्या आतच पाहता पाहता अनेकांचे मृत्यू होत होते. हे संकट इतके महाभयंकर होते की त्यावर मात करून जीव वाचवणे कठीणच काम झाले होते. त्यावर ठोस औषधे नव्हती की इलाजही नव्हते. काय करावे हे डॉक्टरांना सुद्धा कळत नव्हते. अचानक आलेल्या कोरोना व्हायरसच्या धसक्यापोटी शेकडो लोकांचा बळी जात होता. कधी डॉक्टरांचा अंदाज बरोबर निघायचा तर कधी औषधं धोका द्यायची. असेच एकंदर सगळे चालले होते. सगळे हॉस्पिटल्सही पेशंट्सने अगदी गच्च भरून गेले होते. सर्वेश ग्लानीत होता. त्याला कोरोना झाला होता, पण त्याच्या मनात काहूर दाटले होते की आपण या संकटातून बरे होऊ की नाही. अमेरिकेतल्या आपल्या घरात बेडवर तो अगदी निपचित एकटाच पडून होता. त्याला सतत खोकल्याची ढास येत होती. पराकोटीचा अशक्तपणा होता. तापाने सगळे अंग ठणकत होते. त्याच्यात उठण्याची अजिबात ताकद नव्हती. पाच दिवस आधीच सर्वेशने त्याच्या मित्राला तो कोरोना पॉझिटिव्ह असल्याने हॉस्पिटलमध्ये सोडून आला होता. त्यामुळे हे इन्फेक्शन त्याला झाले आहे हे त्याने जाणले होते. तेवढ्यात मोबाईलवरून हॉस्पिटलमध्ये सर्वेशला बेड मिळाल्याचा मेसेज मिळाला. तिथे जाण्याआधी त्याने घरी स्वतःचा ताप बघितला. तीन टेम्परेचर होते. हॉस्पिटलला ॲडमिट होण्यासाठी त्याला जवळजवळ दोन दिवस उशीर झाला होता. सोशल मीडियावरून जीवाचा थरकाप उडवणाऱ्या कोरोनाच्या बातम्यांनी त्याचा जीव घाबरून जात होता. स्वप्नांचे आकाश खुले करणाऱ्या सर्वेशसाठी हे दुखणे क्षितिजाची दारे बंद करणारे होते. आई वडिलांसाठी तरी जगायला हवे अशी प्रबळ इच्छा त्याच्या मनात उसळी घेई. ती वेळ फार महत्त्वाची होती आणि अटीतटीची होती. आता एकेका तासाने त्याचे शरीर जास्त थकत चालले होते. त्याच्या थुंकीतून रक्त पडत होते. पण तो कोरोनाशी निश्चयाने लढत होता. हजारो किलोमीटर दूर भारतात असलेल्या आई वडिलांची त्याच्यासाठी होणारी तडफड त्याला बघवत नव्हती.
सर्वेश एक हुशार तडफदार इंजिनियर होता. अमेरिकेत एम एस करून तिथेच चांगल्या कंपनीत तो नोकरीला होता. सुसंस्कारित, लग्नाचा एकुलता एक मुलगा. त्याला एकापेक्षा एक अनेक चांगल्या मुलीही येत होत्या. सोन्यासारखे सगळे चालू होते. पण अचानक त्याला झालेल्या कोरोनाच्या इन्फेक्शनमुळे साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. आंतरराष्ट्रीय फ्लाईट्स बंद होत्या. त्यामुळे सर्वेशजवळ जाण्याची आईवडिलांची इच्छा त्यांना मनातच ठेवावी लागली. तो लवकर बरा व्हावा म्हणून महामृत्युंजयाचा अखंड जप सुरू होता. अमेरिकेत तो असला तरी सगळे त्याच्या जवळ आहेत असे मनोबल तयार करून, धीर देऊन तू लवकर बरा होशील ही सकारात्मकता त्याच्या मनात निर्माण करणे हे एकमेव महत्त्वाचे काम त्याची आई करत होती. अनेक मर्यादा आड येत असल्या तरी हे संकट पार करून सर्वेशला परत भारतात आणायचेच होते. सर्वेशला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे हा मेसेज मिळाला आणि सर्वांची काळजी थोडी कमी झाली. लगेच त्याची ट्रीटमेंट सुरू झाली. आज हॉस्पिटलमधला त्याचा सातवा दिवस होता. ताप कमी होत होता पण भूक लागत नव्हती. खोकला कमी होता पण अशक्तपणा खूप होता. त्यामुळे मोबाईलवर टाईप होणारी त्याची अक्षरेही लिहिताना चुकत होती. ते समजून घेऊन त्याची आई त्याचा अर्थ लावून घेत होती. कुणाचा जीव थाऱ्यावर नव्हता. कोरोनाच्या बचावासाठी स्वतःच्या सुरक्षिततेविषयी सगळीकडे अज्ञानच होते. त्याचे आई बाबा त्याला सारखा धीर देताना सांगत होते, बी पॉझिटिव्ह सर्वेश, सगळे काही चांगले होईल, तू काळजी करू नकोस. हे समजवताना ते जमेल तेवढी शब्दांची ताकद लावत होते. त्याच्या तब्येतीची, औषधीची नीट माहिती घेऊन चूक होऊ नये म्हणून उलट तपासून बघत होते. त्याला हॉस्पिटलमध्ये आता दहा दिवस झाले होते. त्याच्या तब्येतीमध्ये हळूहळू सुधारणा होत होती. सर्वेशने काळजीने वेळेवर मदत केल्यामुळे त्याच्या मित्राला जीवनदान मिळाले होते. त्याची तब्येतही आता बरी होत होती, पण सर्वेशचीच त्याला खूप काळजी वाटत होती. अजून काही दिवस तरी सर्वेशला हॉस्पिटलमध्येच राहावे लागणार होते, कारण त्याला हॉस्पिटलमध्ये बेड मिळायलाच खूप उशीर झाला आणि त्याची तब्येत बिघडण्याचेही हे एक मुख्य कारण होते. <clears throat> Sarvesh अजूनही हॉस्पिटलमध्ये अर्धवट झोपेच्या ग्लानीतच होता. मधूनच कुठले तरी अस्पष्ट स्वगत विचार त्याच्या मनात थैमान घालून उतरत. मी माझ्या मित्राला केलेली मदत ही माझी चूक तर नव्हती ना?
मग माझी चूक कोणती होती? मी संक्रमित झालो, पण मग माझे काय चुकले? असे काही निरुत्तरित प्रश्न त्याला अर्धवट झोपेत अस्वस्थ करीत होते. सर्वेश तेव्हा अर्धवट झोपेत होता. त्या ग्लानीमध्ये असतानाच श्रीकृष्णाची आणि सुदामाची एक गोष्ट झोपेत त्याला सारखी दिसत होती. श्रीकृष्णाने आपला मित्र सुदाम्याने दिलेल्या पोह्यांच्या बदल्यात त्याला प्रेमाने वैभव देऊन सुखी केले आणि मित्रत्वाची इतिकर्तव्यता केली. तसेच त्या घटनेत आता श्रीकृष्णाच्या ठिकाणी त्याला तो स्वतः दिसत होता. सर्वेशने आपल्या मित्राला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोचवल्यामुळे त्याला संपूर्ण जीवनदान मिळाले होते. मित्रत्वाची जाण ठेवून कर्तव्य केले होते. मित्राच्या चेहऱ्यावरचा आनंद.